नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जरूर कॉमेंट्स करा. ह्याच्यावरती व्यक्तिगत किंवा द्वेषमूलक जातीवादी जर कॉमेंट्स सोडल्या तर सगळ्या कॉमेंट्सचं आम्ही स्वागत करतो. काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक होत आहे. 370 हटल्याच्या नंतर पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होते. यापूर्वी लोकसभेची निवडणूक झालेली होती आणि मागची जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा 370 हटलेलं नव्हतं. 5 ऑगस्ट 2019ला 370 हटवल्या गेल्याच्या नंतर पहिल्यांदाच ही विधानसभेची निवडणूक होते आहे. आम्ही वारंवार एक आक्षेप घेत आलेलो आहोत की जे कोणी देशद्रोही असतील, ज्यांच्या सगळ्या ज्या काही त्यांची धोरणं देशाला घातक अशी असतील, या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणे, त्यांच्याबरोबर उभं राहणे, त्यांना एन्करेजमेंट करणे, हे सगळं पाप Congress सतत करत आलेली आहे आणि हे आम्ही वारंवार समोर ठेवतो आलो. आता ही जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या प्रचाराची जेव्हा गोष्ट चालू होती, प्रचारामध्ये जेव्हा राहुल गांधींनी 370 हटवण्याचा पुन्हा आणण्याचा उल्लेख केला आणि ही अतिशय गैर अशी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओमर अब्दुल्ला, नॅशनल कॉन्फरन्सचे नेते, माजी मुख्यमंत्री, ते असं म्हणाले की ते अजूनच आक्षेपार्ह भयानक आहे, Congress च त्याच्याबरोबर उभी आहे म्हणून आक्षेप आहे. ते असं म्हणाले की अफजल गुरुला फासावर दिली तेव्हा आम्हाला विचारलं नाही. बघा, सर्वोच्च न्यायालयाने संसदेवरती हल्ला केला म्हणून अफजल गुरुला फाशीची शिक्षा सुनावली, त्याला फाशी दिली आणि हे सगळे अजूनही अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है असं म्हणतात. आणि आता उघडपणे ओमर अब्दुल्ला असं म्हणतात की आम्ही अफजल गुरुच्या फाशीचा विरोध करतो. जर आम्हाला विचारलं असतं, बघा, जर आम्हाला विचारलं असतं तर आम्ही फाशी देऊ नका म्हणून सांगितलं असतं. तुम्हाला विचारलं म्हणजे काय? न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तो सगळा खटला चालला, त्याच्यामध्ये गुन्हे काय म्हणतील त्याला पुरावे सापडले आणि न्यायालयाने शिक्षा ठोठवली, शिक्षेची अंमलबजावणी झाली. आणि हे सगळं UPAच्या काळात झालंय. Congress वरती आमचा आक्षेप हा आहे की ह्या सगळा प्रकार जेव्हा घडला, म्हणजे हा खटला चालला आणि त्याला फाशी दिली, त्यावेळेस UPAचं सरकार सत्तेवरती होतं. तुमच्या समोर हे घडलेलं आहे. तुम्ही सरकारमध्ये असताना ही फाशी दिली गेलेली आहे, शिक्षा सुनावली गेलेली आहे, प्रत्यक्ष खटला चाललेला आहे, त्याचे पुरावे समोर आलेले आहेत. आणि आज उघडपणे 2013ची घटना आहे, 11 वर्षाच्या नंतर उमर अब्दुल्ला असं म्हणतात की आम्हाला विचारलं असतं तर आम्ही फाशी देऊ गेली, परवानगी दिली नसती. म्हणजे काय, प्रत्येक राज्याला विचारतात काय? कुठलाही खटला जेव्हा न्यायालयात चालतो तेव्हा काय न्यायाधीश विचारतात आधी की आता ह्याचं काय करू म्हणून? आणि तुम्ही कोण तुम्हाला विचारायचं असं? कुठल्याच राज्याच्या मुख्यमंत्र्याला किंवा अगदी मंत्रिमंडळाला, पंतप्रधानाला सुद्धा अधिकार नाहीये न्यायालय ही स्वायत्त संस्था आहे. न्यायालयात खटला उभा राहिल्याच्या नंतर न्यायाधीश जेव्हा त्याला शिक्षा सुनावतात, ती सुनवायच्या आधी ते काय विचारत नाहीत पंतप्रधानाला की आता मी काय करू, याला शिक्षा देऊ की नाही म्हणून. उमर अब्दुल्लांना म्हणायचं काय आहे या सगळ्यातून? म्हणजे एक तर सगळ्यात पहिले तुम्ही देशद्रोह्यांच्या बाजूने उभे राहतात, सगळ्यात आक्षेपार्ह मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जी झालेली शिक्षा आहे त्या शिक्षेवरच्या तुम्ही विरोधात जाता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही असं वाह्यात विधान करता, अतिशय बेजबाबदार, देशविघातक असं की आम्हाला का नाही विचार, तुम्हाला विचारायला तुम्ही आहात कोण? घटनेनं तुम्हाला कुठले अधिकार दिलेत ते तुम्ही सांभाळा ना. तुम्ही जेव्हा पदावरती असता, अगदी मुख्यमंत्री असा, तुम्ही पंतप्रधान असा, लोकसभेचे सभापती असा, राष्ट्रपती असा, उपराष्ट्रपती असा, कुठलंही संविधानिक मोठं पद असो, ह्या कुठल्याही मोठ्या पदाला एखाद्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायाधीशांनी जेव्हा खटल्याच्या म्हणजे शिक्षा सुनावली असेल तर त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा अधिकार नाही. आणि असं असताना तुम्ही बिंदास असं म्हणता, तेही एखाद्या देशद्रोहीच्या बाबतीमध्ये. दुसरा जो आक्षेप आमचा आहे Congress च्या बाबतीमध्ये, Congress त्यांच्या हातात हात घालून निवडणूक लढते तिथे. म्हणजे सगळ्यात म्हणजे काय म्हणता येईल त्याला की हे आता असं सांगतायत की 370 आम्ही पुन्हा आणू. हसायची गोष्ट याच्यातली अशी आहे, बाकीचं बाजूला ठेवा. कुठल्याही राज्याला आता तो अधिकार नाही. 370च्या नावाखाली जर परत काश्मीरला वेगळा दर्जा द्यायचा असेल तर तो अधिकार केंद्राचा आहे. केंद्र सरकारमध्ये, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ते विधेयक मंजूर झालं पाहिजे. 2/3 राज्यांच्या विधानसभेने त्याला पाठिंबा दिला पाहिजे. या सगळ्यातून मग एक त्याला विशेष राज्याचा दर्जा किंवा बाकीच्या काही गोष्टी होतील. हा पूर्णपणे केंद्राचा अधिकार आहे आणि तुम्ही एका राज्याच्या विधानसभेच्या प्रचारामध्ये हे मुद्दे आणताच कसं काय? हा सगळ्यात त्याच्यातला आक्षेपाचा मुद्दा. कळत नाही की बाबा ही मानसिकता नेमकी येते कुठून? तुम्ही लोकांच्या समोर काय म्हणून म्हणतात की 370 आम्ही पुन्हा आणू म्हणून, जेव्हा की तुमचा अधिकारच नाहीये. जसं त्याला शिक्षा का दिली, आम्हाला का नाही विचारलं, ह्याचाही तुम्हाला अधिकार नाहीये. तुम्ही न्यायालयात जा वैध पद्धतीने, त्याप्रमाणे तुम्ही न्यायालयात गेलात, तो खटला नीट चालला, तो दोषी आढळला, पुरावे सापडले, गुन्हा सिद्ध झाला, त्याला फाशी दिली, विषय मिटला. आणि आता तुम्ही असं म्हणता. तसंच 370च्या बाबतीमध्ये 370च्या संदर्भातले अजून काही गंभीर मुद्दे समोर आलेले. बिनधास्तपणे राहुल गांधी जेव्हा असं म्हणतात की बाहेरचे लोक येऊन इथे जमिनी खरेदी करतील, बाहेरचे लोक येऊन तुमचे प्रॉपर्टी, तुमचे हक्क, बाहेरचे म्हणजे कोण? राहुल गांधींनी आधी स्पष्ट करावं बाहेरचं म्हणजे कोण. या Maharashtra मध्ये स्वतः राहुल गांधी कुठून निवडणूक लढवली होती? आता वायनाडमधून. मग वायनाडच्या लोकांनी, केरळमधल्या लोकांनी असं म्हणायचं की बाहेरचे आहेत म्हणून. त्यांची बहीण प्रियंका वाड्रा आता तिथून निवडणूक लढवते आहे, मग तिथल्या लोकांनी काय म्हणायचं, हे बाहेरचेच म्हणायचं.
पंतप्रधान मनमोहन सिंग 10 वर्ष या देशाचे पंतप्रधान होते, ते त्यांच्या पंजाब राज्यातून निवडून गेले नाहीत, ते आसाममधून राज्यसभेवरती निवडून गेले होते. मग आसामच्या लोकांनी काय म्हणायचे, बाहेरचे आहेत म्हणून? काय बोलताय काय तुम्ही? वाटेल तसं बोलायचं. आणि तुम्ही आता काश्मीरमध्ये म्हणता की बाहेरचे लोक, बाहेर म्हणजे कोण? म्हणजे तुम्ही आजही विभाजनवादी, एकीकडे म्हणायचं भारत जोडो, मोहब्बत की दुकान. अरे हे तेच राजीव गांधी आहेत ना ज्यांनी कन्याकुमारीपासून ह्या काश्मीरपर्यंत ती पदयात्रा काढलेली होती. भारत जोडो म्हणले होते ना तुम्ही, मग आता हे भारत तोडायला तुम्ही निघालेले आता ह्याच्यामध्ये प्रचाराच्या सभेमध्ये. म्हणजे एक तर जे देशद्रोही आहेत अफजल गुरु, त्यांच्या हत्येच्या विरोधामध्ये असले, त्यांच्या त्या शिक्षेला त्यांना फासावर चढवलं, त्याच्या विरोधामध्ये बोलतायत ओमर अब्दुल्ला, तुम्ही त्याच्या बाजूने उभे आहात. 370 हटल्याच्या नंतर आता परत 370 आणू असं तुम्ही स्वतः म्हणताय, तुम्ही त्यांच्या बाजूने उभे आहात. मी हे काय चाललंय काय? आणि तुम्ही त्या काश्मीरमध्ये उभं राहून बोलायला लागला ज्या काश्मीरमधल्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवायची तुमची हिंमत झाली नाही कधी. कधी तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकले नाही जेव्हा ते 370 होतं तेव्हा. आता 370 हटल्याच्या नंतर एक 5 वर्ष सतत गेली, 4 वर्ष मोकळेपणाचा अनुभव 5 वर्षापासून तिथली जनता घेते आहे. याच 5 ऑगस्टला 5 वर्ष पूर्ण झाले. 370 हटल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये जनजीवन बाकीच्या भारतासारखं सुरळीत व्हायला लागलं. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन व्यवसाय वाढायला लागला. त्या ठिकाणी या केंद्रीय जे निधी मिळतो तो अगदी खालच्या पातळीपर्यंत, ग्राम पातळीपर्यंत पोहोचला. ग्राम पातळीवरती रस्त्याची, तिथल्या आरोग्य केंद्राची, प्राथमिक शाळेची, त्याच्यानंतर त्या पंचायतीच्या इमारतीची अशी वेगवेगळी कामं व्हायला लागली. पिण्याच्या पाण्याचे हापशे आणि बाकीची सोय मोठ्या प्रमाणात तिथं व्हायला लागली. हे सगळं 5 वर्षातलं आहे. हे सगळं समोर असताना तुम्ही आता बिंदास असं म्हणता की बाहेरून लोक येणार, बाहेरचे लोक इथं गुंतवणूक करणार, बाहेरचे लोक तुमचा हक्क हे करणार. आणि जेव्हा काश्मीरी मुलांना आपल्याकडच्या इथे, मी जिथून हा Video करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी ज्या शिकलो त्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये काश्मीरच्या मुलांसाठी वेगळ्या जागा आहेत. आजही आमच्या स्टुडंट अल्युमिनाय टीमचा जो हेड आहे तो काश्मीरी मुलगा आहे. यापूर्वीचा पण जो मुलगा होता तो पण काश्मीरीच मुलगा होता. त्यांना कोणी म्हणलं बाहेरचं आहे म्हणून? आणि तुम्ही बिंदास तिथल्या प्रचारामध्ये असं म्हणता की बाहेरचे लोक येतील आणि ते तुमच्या अधिकार घेतील. अरे त्यांना सन्मानाने इथं बोलून अधिकार दिले चालले संपूर्ण बाकीच्या भारतामध्ये. संपूर्ण भारतभर काश्मीरी विद्यार्थ्यांना शिकता यावं म्हणून सोयी तयार केलेल्या आहेत. त्यांना आपलंसं करण्याच्या संदर्भामध्ये सगळे देशभर कार्यक्रम चाललेले आहेत. काश्मीरी कलाकाराला इथे आवर्जून आमंत्रित केलं जातं. काश्मीरी हस्तकलेसाठी वेगळी प्रदर्शनं भरवली जातात. आणि तुम्ही बिंदास तिथं जाऊन ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आतले आणि बाहेरचे असा भेद करायला लागलात, बुद्धिभेद करून तुम्ही काय म्हणता येईल त्याला एका अर्थाने देशद्रोही कृत्य करायला लागलात.
आणि हे कमी पडलं म्हणून की काय, अफजल गुरु सारखे जे आता आणि जमात सारखी जी संस्था आहे जी सरळ सरळ स्वच्छपणे काश्मीर भारतापासून तोडण्यासाठी सगळे जे प्रयत्न चालू आहेत त्याचे सगळ्या सहभागी असलेल्यांच्या हातात हातमध्ये मिळून तुम्ही निवडणूक लढवायला लागला. नॅशनल कॉन्फरन्स बरोबर तुम्ही आहात, नॅशनल कॉन्फरन्स पूर्णपणे फुटीरतावादी आहे याचं काय तुम्ही सांगणार आहात? ही जी मानसिकता आहे त्याचा तीव्रपणे निषेध केला पाहिजे. आणि हे जे सगळे लोक आहेत की जे पूर्णपणे भारताच्या विरोधातली भूमिका घेत आहेत, देशविघातक अशी भूमिका घेत आहेत, त्याचा कडक शब्दामध्ये निषेध केला पाहिजे. निवडणुकीमध्ये जनता तर धडा शिकवेलच काय शिकवायचं ते, पण हे जरी निवडून आले तरीही 370 हटवणं ही जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या अखत्यारीतलीच गोष्ट नाही, अधिकारातलीच गोष्ट नाही. म्हणजे पुन्हा प्रस्थापित करणे तो अधिकार पूर्णपणे केंद्राला आहे. आणि हे कारण नसताना बुद्धिभेद करून ठरून ठरून भारत विरोधी, देशविरोधी, देशविघातक अशी भूमिका घेत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.